साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त ॲडव्होकेट सुहास आहेर यांनी साईबाबा संस्थानचे माजी अध्यक्ष आशुतोषदादा काळे यांच्यावर आक्षेपार्ह आणि हास्यास्पद आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी फोनवर धमकी दिली अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी या मीडियाच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया दिल्या आणि साहजिकच या हास्यास्पद आरोपासंदर्भात या जनतेमध्ये अतिशय हास्यास्पद अशा प्रतिक्रिया उमटल्या. खरं तर माजी विश्वस्त हे कायदे पंडित आहेत, त्यांना कायद्याचा अभ्यास आहे. असं असताना जर त्यांना 19 तारखेला त्यांचं म्हणण्यानुसार अध्यक्षांचा फोन येत असेल आणि जवळपास 15 दिवसांनी ते पत्रकार परिषद घेत असतील तर निश्चितच या 15 दिवसामध्ये काय असं राजकीय गोलमाल झाला किंवा काय राजकीय त्यांना प्रेरित झाले आणि त्यांनी अशा प्रकारचा हास्यास्पद आरोप आमच्या अध्यक्षांवर केले, हे मुळात चुकीचं आहे. खरं तर आज मी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा राजकीय कार्यकर्ता म्हणून बोलत नाही, तर मी एक साईभक्त आणि शिर्डीचा ग्रामस्थ म्हणून मी माझ्या प्रतिक्रिया देत आहे. खरं तर या ठिकाणी आमचे आमदार आदरणीय आशुतोषदादा काळे यांची हीच भावना होती की या ठिकाणी आपण या विश्वस्तांना विनंती करून या ठिकाणी पुन्हा एकदा विश्वस्त मंडळ स्थापित करावं. साईबाबा संस्थांमध्ये विश्वस्त मंडळ असणं आणि परत स्थापित होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी असणारे प्रलंबित विषय, मग त्याच्यामध्ये असतील 2 रुग्णालय आहेत जे गोरगरिबांना वरदान ठरलेले 2 रुग्णालयं, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारे एज्युकेशन हब, या ठिकाणी असणारे कामगारांचे ज्वलंत प्रश्न, अनेक प्रश्न जर या ठिकाणी प्रलंबित आहेत तर या ठिकाणी विश्वस्त मंडळ असावं अशी भावना आमच्या शिर्डी ग्रामस्थांची आणि साई भक्तांची आहे. कारण या ठिकाणी विश्वस्त मंडळ असेल तर साई भक्तांना देखील एक चांगल्या प्रकारचं दर्शन, चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होत असतात. म्हणून खरं तर आमचे आदरणीय आमदार आशुतोषदादा काळे यांनी त्यांना फोनवरून विनंती केली, परंतु या विनंतीला जर ते धमकी म्हणत असतील तर अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आपण साईबाबांच्या या नगरीमध्ये विश्वस्त म्हणून काम करत असताना अशा प्रकारचं राजकीय भांडवल करून किंवा राजकीय भावनेने प्रेरित होऊन किंवा कोणाच्याही सांगण्यानुसार आपण अशा पत्रकार परिषद घेत असाल तर ते मुळात चुकीचं आहे. या ठिकाणी कोणालाही नाही, परंतु आपण साईबाबांना घाबरा. या ठिकाणी साईबाबांची भूमी आहे, ही साईबाबांची भूमी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या ठिकाणी चांगलं काम करा, तुमचं चांगलं नाव होईल. परंतु अशा प्रकारे एक चांगल्या आमदारावर आपण आक्षेपार्ह विधान करून जर आपण चिखलफेक करत असाल तर हे दुर्दैवी गोष्ट आहे. कारण साईबाबा संस्थांचे विश्वस्त म्हणून आपल्याला मान आहे. कारण आज मी जे बोलतोय ते केवळ मला साहेब, मी या बाबांच्या नगरीमध्ये श्वास घेणार आहे, मी या ठिकाणी भूमिपुत्र आहे म्हणून मला मान आहे, याचं भान खरं तर सर्वांनी ठेवलं पाहिजे. या ठिकाणी कोपरगावचे आमदार आदरणीय आशुतोषदादा काळे यांची हीच भावना होती की आपण त्यांना विनंती करू आणि यांना याचिका मागे घेण्यासंदर्भात आपण त्यांना याबाबत विनंती करू. परंतु याचा त्यांनी वेगळं भांडवल केलं, वेगळा राजकीय दृष्टिकोनातून त्यांनी 15 दिवसानंतर त्यांना सुचलं की आपण आता आरोप केले पाहिजेत, कारण आता लोकसभा आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर अशा प्रकारचे आरोप जर करत असतील तर मुळात चुकीचं आहे. मला पुन्हा एकदा विनंती करायची आहे माझी विश्वस्तांना का आपण साईबाबा संस्थांची विश्वस्त आहोत, अशा प्रकारे विश्वस्त मंडळमध्ये राजकारण आणू नका. या ठिकाणी ही साईबाबांची भूमी आहे. जर आपल्याला खरंच या राजकीय मैदानात यायचं असेल तर येऊ जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. परंतु या ठिकाणी साईबाबा संस्थान हा राजकीय आखाडा नाही, हा साईभक्तांच्या आणि ग्रामस्थांच्या या सर्व भावनेचा खेळू नका अशी माझी भावना या ठिकाणी आहे. खरं तर जी याचिका अध्यक्षांसह माजी विश्वस्तांनी सुप्रीम हायकोर्टामध्ये दाखल केली होती ती याचिका प्रामाणिकपणे आशुतोष दादा काळे यांनी मागे घेतली. कारण हेच आहे की महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या सरकारमधील मित्रपक्षाचे ते आमदार आहेत. असं असताना याचिका दाखल करणं आणि या ठिकाणी विश्वस्त मंडळ न होणं याच एक चांगल्या भावनेतून आमदार आशुतोष दादा काळे यांनी आपली याचिका मागे घेतली. त्या संदर्भात त्यांनी त्या विश्वस्तांना देखील विनंती केली. असं असताना जर चुकीच्या प्रकारे जर असं वक्तव्य करून जर आमच्या आमदारावर हे लोक चिखलफेक करत असतील तर मुळातच यांना समजलंच नाही की आपण कुठे काम करत आहोत. ही साईबाबाची भूमी आहे, या ठिकाणी साईबाबा न्याय देतील. खरं ते खरं आणि खोटं ते खोटं. आम्ही देखील कोणत्याही खोट्याला थारा देत नाही. जर आपल्याजवळ पुरावे असतील, जर आपल्याजवळ सगळ्या गोष्टी असतील तर दूध का दूध पाणी पाणी करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. पण जर का आपण याच्यामध्ये फक्त राजकीय दृष्टिकोन ठेवून जर आपण आमच्या आमदारांवर जर चिखलफेक करत असाल तर याद राखा, मग वेगळ्या प्रकारे आम्हाला तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. मग त्यासाठी आम्ही सक्षम आहोत. परंतु साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था या हे काय राजकीय आखाडा नाही. यात कोणत्या प्रकारचा दुजाभाव करू नका. सर्वांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. ज्याप्रमाणे वर सरकार बदलतं तसं या ठिकाणी विश्वस्त मंडळ बदलत असतं. आमच्या शिर्डी ग्रामस्थांची हीच भावना असते की या ठिकाणी विश्वस्त मंडळ येऊन विकासाला चालना मिळाली पाहिजे. कारण या ठिकाणी जवळपास 2 कोटी भाविक वर्षाकाठी शिर्डीला येत असतात. त्याच्यामुळे या साई भक्तांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा एक चांगल्या प्रकारचा पाहिजे. त्यांना केंद्रस्थानी मानून या ठिकाणी त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत, अशी भावना आमच्या शिर्डी ग्रामस्थांची असते. त्याच्यामुळे माजी विश्वस्तांनी अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे राजकीय द्वेषापोटी कोणत्याही प्रकारचं वक्तव्य करून साईबाबा संस्थांची बदनामी करू नका, असं मला या ठिकाणी त्यांना विनंती करायची आहे. खरं तर मला मुख्यत्वे एकच गोष्ट या ठिकाणी अधोरेखित करायची आहे की साईबाबा संस्थांची आपण विश्वस्त आहात हीच खूप मोठी गोष्ट आहे. कारण साईबाबा संस्थांचे विश्वस्त हे साईबाबांच्या आशीर्वादाने होत असतात अशी आमची भावना आहे. असं असताना जर आपण अशा प्रकारे साईबाबा संस्थांच्याच अध्यक्षांची बदनामी करत असाल तर त्याच्यामुळे 3 वेळेस तुम्ही हा विचार केला पाहिजे की आपण साईबाबांची बदनामी करतोय, साईबाबा संस्थांच्या अध्यक्षांची बदनामी करतोय का इतर कोणाची करतोय. त्याच्यामुळे या या सर्व राजकीय खेळामध्ये कृपया साईबाबा संस्थानला आणू नका अशी मी आपल्याला विनंती करतो. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी साईबाबा समजतील असं मला वाटतं. धन्यवाद.